नमस्कार, Bahujan bharat 24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पंढरी भद्रे यांची सब इन्स्पेक्टर पदी पदोन्नती. राजर्षी शाहू महाराज नगरीतील देशाच्या सेवेत अहोरात्र योगदान देणारे आयुष्यमान पंढरी शिवलिंग भद्रे बेटक बिलोलीकर यांची CRPF फोर्समध्ये 32 वर्ष सेवा पूर्ण करून SI अर्थात सब इन्स्पेक्टरपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. यावेळी अशोक गायकवाड, मंगेश हनवते, यशवंत डुमने, नागोराव डुमने, संजय भद्रे, विनोद डुमने, रवी थोरात, दिलीप मोरे, जगदीश वंजारे, सतीश कांबळे, बाबुराव झगडे, रमेश भद्रे, प्रकाश सोनकांबळे, राहुल झगडे, बालाजी हनवते, राहुल इंगळे, सुनील पोटेफोडे, कामाजी झगडे, राजेंद्र वाघमारे, राजरत्न जोंधळे, प्रमोद घंटेवाड, प्रदीप राक्षसमोरे, रुपेश गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, अजय डुमने या सर्वांच्या वतीने पंढरी भद्रे यांचा सन्मान व सत्कार सोहळा संपन्न केला. देशाच्या संरक्षणासाठी अहोरात्र देशसेवा करणाऱ्या त्यांचे SI पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करण्यात आले. तसेच त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या.